हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द By leaps and bounds. By leaps and बाउंड्सच्या मराठीत अर्थ झपाट्याने किंवा वेगाने होत आहे. By leaps and बाउंड्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Her health is improving by leaps and bounds. दुसरा वाक्य आहे, The production is increasing by leaps and bounds. तिसरा वाक्य आहे, The young boy was growing by leaps and bounds. चौथा वाक्य आहे, He makes progress in English by leaps and bounds. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.